प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे जाफराबाद तालुक्यात टेंभुर्णीच्या राजू करवंदे यांनी सुरू केलं जिवंत मासळी केंद्र. महिन्याकाठी तीस ते पस्तीस हजारांचा निव्वळ नफा होत असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मत्स्य विभाग आणि केंद्र सरकारचे ते आभार मानले.
जिल्ह्याच्या जाफराबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी इथले राजू उर्फ राजेश करवंदे यांचा मासेमारीचा परंपरागत व्यवसाय आहे. ते स्थानिक तलावाचा ठेका घेऊन त्यात मासेमारी करून व्यापाऱ्यांना मासे विक्री करायचे. जालना इथल्या सहाय्यक आयुक्त मत्स्य विभागात संपर्क साधल्यानंतर त्यांना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून जिवंत मासळी विक्रीसाठी सहाय्य मिळत असल्याची माहिती मिळाली. कागदपत्रांची त्यांनी पूर्तता केली. त्यानंतर त्यांना या योजनेतून वीस लाखांचा उद्योग सुरू करण्याची संधी मिळाली. या योजनेतून त्यांना वीस लाखांचा जिवंत मासळी विक्री करण्याच्या व्यवसायासाठी आठ लाखांचं म्हणजे तब्बल चाळीस टक्के अनुदान मिळालं. त्यातून त्यांनी मोठी शेड, पाण्याची सोय, मासळी विक्रीसाठी दुकान तयार करून जिवंत मासळी साठवून ठेवण्यासाठी पाच मोठमोठे हौद बांधले. त्यात सुपर्णस, कटला, रोहा, मरळ, झिंगा अशा विविध प्रकारच्या माशांचं पालन करून त्यांनी तिथेच विक्री सुरू केली आहे. त्यांच्या दुकानातून रोज जवळपास पन्नास ते साठ किलो माशांची विक्री होते. एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो भावानं मासळी विक्री होते. त्यातून महिन्याकाठी तीस ते पस्तीस हजारांचा त्यांना निव्वळ नफा होतो. या योजनेमुळे राजू करवंदे यांना खूप चांगला आर्थिक फायदा होत असल्यामुळे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्र सरकार तसंच मत्स्य विभागातील अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतात.
मला या माननीय प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत जिवंत मासळी विक्री केंद्र टेंभुर्णी मंजूर झालेले आहे. यामध्ये चाळीस टक्के सबसिडी असून साठ टक्के मी घरून पैसे लावलेले आहे आणि हा सेटअप उभा केलेला आहे. यामध्ये भरपूर प्रकारचे जिवंत मासे मिळणार आहे. जे मत्स्य खवय्ये आहे त्यांच्यासाठी हा खूप चांगला उपक्रम आहे. तरी ह्या बा- योजना ह्या योजनेमुळे माझ्या परिवाराचा एक परिवाराला चांगला एक आधार भेटला व मला एक चांगलं उत्पन्न उत्पन्न स्रोत स्रोत चालू झालेलं आहे.
याचवेळी बेरोजगार, रोजगाराच्या संधी शोधणाऱ्या युवकांनी पाण्याची आणि मासळीची उपलब्धता असल्यास केंद्र सरकारने मत्स्य व्यवसायाला उभारी देण्यासाठी ही खूप चांगली योजना आणलेली असून या योजनेचा फायदा घेऊन आर्थिक स्वावलंबी होण्याचा सल्लाही करवंदे देतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
यंदाचा राजर्षी शाहू.